आज जिल्हा क्रीडा संकुल किती पुढं आज जिल्हा क्रीडा संकुलच्या मनमानी कारभाराच्या निषेधात आणि बेकायदेशीर कामांच्या निषेधात मी स्वतः सागर जगदाळे, राष्ट्रीय खेळाडू, पदकप्राप्त खेळाडू, एन I coach, दोन दिवस झालं आमरण उपोषणाला बसलो आहे. जिल्हा क्रीडा संकुलमध्ये चाललेले जे काही भोंगळ कारभार आहे की गोरगरीब खेळाडूंना न्याय भेटत नाही, गोरगरीब गरीब खेळाडूंना सुविधा भेटत नाहीत. लोक बघून म्हणजे माणसं बघून पैसे घेतात की कुणाचे घ्यायचे कुणाचे नाही घ्यायचे, अशा ज्या गोष्टी घडतात ह्या गोष्टींच्या विरोधात, तसेच जिल्हा क्रीडा संकुलमधील क्रीडा हॉल असतील, प्रॅक्टिसचे ग्राउंड असतील, जागा असतील, ह्या क्रीडाधिकाऱ्यांनी ज्या लोकांना दिल्यात त्या लोकांची तुम्ही चौकशी केली का की बाबा हे त्या खेळाचं काम करतात का, किंवा हे त्या खेळाचे प्रॉपर प्लेअर आहेत का? ज्या लोकांना दिले ते काही बांधकाम व्यावसायिक आहेत, काही काही लोकांनी पालकांनी मिळून अकॅडमी अकॅडमी काढल्या, त्यांनी बाहेरून पर जिल्ह्यातून पर राज्यातून कोच आणून ठेवले, त्यांना पगारी ठेवून लोकांकडनं पैसे घेत आहेत. म्हणजे ह्या म्हणजे क्रीडा संकुल हे समाज हितासाठी आहे, खेळाडूंच्या हितासाठी आहे, ना की ते व्यवसायासाठी नाही आहे. की तिथं जर तुम्ही व्यावसायिक दृष्टिकोन जर बाळगाल बाळगाल आणि खेळात जर तुमचं राजकारण येईल तर कसा खेळाडू घडेल किंवा कसे आपल्या जिल्ह्याचं राज्याचं नाव मोठं करणारे खेळाडू काढतील, हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर जिल्हा क्रीडा संकुलमध्ये जलतरण तलावाचं जे टेंडर आहे त्या टेंडरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. तिथं जिल्हा जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर यांनी निविदा फक्त नावाला काढलेली आहे. निविदा काढून ते स्वतःच टेंडर चालवत असल्यासारखंच सगळा मनमानी कारभार आहे. त्या टेंडरमध्ये ठरल्याप्रमाणे टेंडरच्या नियमाप्रमाणे कोणतीही गोष्ट नाही. टेंडरमध्ये हजार रुपये फी ठरलेली आहे, त्यांनी स्वतः टेंडर काढलेलं आहे, त्यामध्ये हजार रुपये फी ठरलेली आहे, पण ते हजार रुपये फी ठरलेली असून सुद्धा तिथं बावीसशे रुपये फी जमा जमा करून घेतली जात आहे. मग जर बाराशे रुपयेचा तफावत पडत असेल तर बाराशे गुणिले समजून चला की एक दहा हजार लोक जर पोहून गेले तर सरळ सरळ एक कोटी वीस लाखाचा घपळा हे तारळकर तिथं गप बसून करत आहेत, शांततेत करत आहेत. बरं, कित्येक खेळाडूंच्या, कोचेसच्या, समाजहिताच्या, समाजसेवकांच्या मागण्या होत्या की बाबा माहितीच्या अधिकारात काही माहितीची कागदपत्र मागितली तर ती देत नाहीत. प्रथम अपील, द्वितीय अपील जरी झालं तरी प्रथम अपिलातनं जरी पुढे गेलं तरी ते कागद देत नाहीत. म्हणजे तोपर्यंत ह्यांनी घोटाळा केलेला जिरावणार. त्यावेळी जर खंडपीठाचा निकाल आल्यानंतर जर समजा माहिती दिली, त्यावेळी माहिती देऊन आम्हाला त्या माहितीचा काय उपयोग होणार आहे? आत्ता जी चाललेला भोंगळ कारभार आहे तो त्यावेळी आम्ही कसा सिद्ध करणार आहे? त्यासाठी आम्हाला परत न्यायालयात जावं लागणार. तोपर्यंत हे असले अधिकारी भ्रष्टाचार करून आपलं पोट भरून घर कमवून किंवा ह्या सगळ्या गोष्टी कमवून निघून जाणार आहेत परजिल्ह्यात. त्यामुळं आत्ता जो होणारा त्रास आहे किंवा आत्ता ज्या गोष्टी घडत्या तिथं, त्या गोष्टीला कोण जबाबदार आहे? ह्या गोष्टींना पाठबळ, ह्या अधिकाऱ्यांना पाठबळ नक्की कोणाचं आहे? की या अधिकाऱ्यांच्या तक्रारी आम्ही खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, त्याचबरोबर सार्वजनिक ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब, या सर्वांच्याकडे आम्ही यांच्या तक्रारी केलेल्या होत्या. या तक्रारी करूनही या अधिकाऱ्याला या अधिकाऱ्याला चाप बसत नाही. तर याच्यावर नक्की कारवाई कोण करणार आहे? राज्याचे मुख्यमंत्री किंवा क्रीडा मंत्री तर या विषयाकडे लक्ष देणार आहेत का? त्याचबरोबर जिल्हा क्रीडा संकुलमध्ये खेलो इंडियासारखी राज्य शासनाची स्कीम चालू आहे, ज्यामध्ये गोरगरीब मुलांना प्रशिक्षण दिलं जातं की ज्यांची परिस्थिती नाही अशा खेळाडूंना, गोरगरीब खेळाडूंना उच्च दर्जाचं प्रशिक्षण मिळावं ह्यासाठी राज्य शासन वर्षाला कोचेससाठी फक्त तीन लाख रुपये खर्च खर्च करते. पण आत्ता ते तीन लाख रुपये खर्चाचा खर्च तर काढतायत, बिलं तर काढतायत, पण ते खेळाडू कुठं काढतायत हे क्रीडा अधिकाऱ्यांना पण माहीत नाही. जर जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी, पूर्वीच्या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी माजी प्रभार एक तात्पुरता खेलो इंडियासाठी कोच नेमला होता, तर तो तुर्तास नेमला होता, त्याची ई निविदा काढलेली, मग त्यावेळी बाकीच्यांचा फॉर्म आले नाही, त्यामुळं माजी प्रभारी जिल्हा क्रीडा अधिकारी याची नियुक्ती केली होती. पण सध्या नितीन तारळकर साहेब यांनी त्याच्या त्यांच्याबरोबर हातमिळवणी करून त्यांनी ई निविदा न काढता त्यांना कंटिन्यू केलेलं आहे. म्हणजे तुम्ही या जिल्ह्यामध्ये ॲथलेटिक्सचे जर राष्ट्रीय, राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत, तर त्यांना खेळाडू घडवणारे प्रशिक्षक त्या दर्जाचे नाही आहेत का, की जे खेलो इंडियाच्या प्रशिक्षणासाठी उच्च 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 दर्जाचे ते कोच नाही आहेत का? त्याचबरोबर राज्य शासनाकडून क्रीडा मार्गदर्शक म्हणून आपल्या जिल्ह्याला एक क्रीडा मार्गदर्शक म्हणून ॲथलेटिक्सचा कोच राज्य शासनानं दिला आहे की जो गोरगरीब मुल मुल गोरगरीब मुला मुलींना प्रशिक्षण देईल, तर तो जो जो प्रशिक्षक नेमलाय तो प्रशिक्षक खेलो इंडियाचं का करत नाहीये, याच्यावरती आम्ही तारळकर साहेबांना प्रश्न विचारले असता कोणतंही रिप्लाय नाही. ते म्हणतात चाललंय चालू दे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की मला पगार दोन लाख रुपये येतं, मला जे काय भेटायचं ते भेटतंय, पण मी ड्युटीवरनं घरी गेल्यानंतर जिल्हा क्रीडा संकुल उडून जरी गेलं तर मी त्या त्या दुसऱ्या दिवशी येऊनच मी बघेन की बाबा कुठं उडून गेले. म्हणजे एवढ्या खेळाविषयी ज्या अधिकाऱ्याला आत्मीयताच नाही, खेळाडूंविषयी प्रेमच नाही, त्या अधिकाऱ्याला साताऱ्यात आणून बसून किंवा साताऱ्यात काम करून खेळाचा व खेळाडूंचा विकास होणार आहे का? त्याचबरोबर या अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन व्हावं व याची आर्थिक चौकशी व्हावी व त्रिस त्रिस त्रिसदस्यीय समिती याच्यावरती परजिल्ह्यातली नेमावी आणि त्याची चौकशी व्हावी, एवढीच आमच्या मागण्या आहेत. आणि गोरगरीब खेळाडूंना व अ, पालकांना, कोचेसला न्याय मिळावा, फॅसिलिटी मिळाव्या खेळाडूंना, याच आमच्या साध्या मागण्या आहेत.
पुढील मागणी जर मान्य नाही झाली तर पुढची भूमिका काय आहे?
या मागण्या जर आमच्या नाही झाल्या तर आम्ही चार दिवस, आता आज दुसरं दोन दिवस तर झालेले आहेत आमरण उपोषणाला, चार दिवसानंतर आम्ही आई इथंच भीतीला धडका घेऊन जीव सोडून देऊ. आम्हाला इथं ह्या जिल्ह्यात किंवा ह्या प्रशासनाकडनं न्याय भेटेल असं अजून तर काय वाटत नाही.